पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाणे शहर पुणे शहर व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय संघाला घवघवीत यश. माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्याकडून खेळाडूंचे कौतुक. दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस ते एक तीन दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान ठाणे शहर पोलीस आयुक्तालय आयोजित पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा पार पडली. सदर स्पर्धेत सहभागी पुणे व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय संघाने athletics, handball, hockey, kabaddi, volleyball, football, basketball, kho kho, कुस्ती, judo, boxing, wushu, swimming, weightlifting, body building, rifle shooting अशा खेळांच्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन घवघवीत यश संपादन केले. स्पर्धेमध्ये पुणे शहर व पिंपरी चिंचवड आयुक्तालयाने एकूण अठ्ठ्याहत्तर पदके प्राप्त करून महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा आजपर्यंतची सर्वोत्तम कामगिरी आहे. यामध्ये एकवीस सुवर्ण पदके, तेवीस रजत पदके, चौतीस कांस्य पदके प्राप्त केली आहेत. सांघिक व वैयक्तिक मिळून एकूण एकशे अठ्ठेचाळीस खेळाडूंना पदक प्राप्त झाले आहेत. हँडबॉल पुरुष, हॉकी पुरुष, कबड्डी महिला संघाने स्पर्धेमध्ये द्वितीय स्थान प्राप्त केले. महिला खो खो व महिला व्हॉलीबॉल संघाने स्पर्धेमध्ये तृतीय स्थान प्राप्त केले. नऊशे तेवीस गुणांसह स्पर्धेमध्ये सलग दुसऱ्या वर्षी महिला खेळाडू यामिनी ठाकरे यांनी स्पर्धेत उत्कृष्ट महिला खेळाडू हा किताब मिळाला. ॲथलेटिक्स खेळाडू अली शेख यांनी गोळीफेक क्रीडा प्रकारात चौदा पॉईंट झिरो पाच मीटर गोळा फेकून नवीन स्पर्धा विक्रम करीत सुवर्णपदक प्राप्त केले. बॉक्सिंग वंदना सावंत, कुस्ती प्रगती ठोंबरे, स्वप्नाली घेमुड, बॉडी बिल्डिंग प्रवीण खोब्रागडे या सर्वांना उत्कृष्ट खेळाडू हा किताब मिळाला. स्पर्धेत एकूण तेरा संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये महिला संघाने तिसरे व पुरुष संघाने पाचवे स्थान प्राप्त केले. शूटिंग क्रीडा प्रकारामध्ये महिला हा पुरुष संघांनी सांघिक विजेतेपद पटकावत खेळाडू राजेंद्र पाटील व अनिल उपरे यांनी उत्कृष्ट खेळाडू हा किताब मिळाला. सदर कार्यक्रमकरिता माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार, माननीय अपर पोलीस आयुक्त प्रशासन पुणे शहर अरविंद चावरिया, माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे पुणे श्री शैलेश बलकवडे, माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय पुणे शहर डॉक्टर संदीप भाजीभाकरे व माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय श्री विवेक पाटील यांनी खेळाडूंचे कौतुक केले. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.